बाजरीचे पीठ शिल्लक राहिले असेल तर मस्त खमंग आणि पौष्टिक bajricherot करणार आहोत आपण. खूप छान लागतात. परत जे लोक भाकरी नाही खात तेही अगदी आवडीने खातील. लहान मुलांनाही तुम्ही करून देऊ शकता. खूप पौष्टिक होतात हे. नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर bajricherot बनवण्यासाठी 2 कप बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. साधारण 400 ग्रॅम होतं ते, किंवा तुमच्याकडं जेवढं शिल्लक असेल ते तेवढं तुम्ही घेऊ शकता. 400 ग्रॅम बाजरीचं पीठ असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. गूळ घालणार आहोत त्याच्यामुळं कमी घालायचं आहे मीठ, अगदी थोडं घालायचं आहे. 1.5 कप गूळ घ्यायचा आहे आपल्याला. 2 वाटी बाजरीच्या पिठासाठी 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला अजून गोड हवा असेल तर तुम्ही अजून घालू शकता. तर हे गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. बाजरीतला चिकटपणा थोडा कमी झालेला असतो, त्याच्यामुळे एक 2 ते 4 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे. आता संक्रांत होऊन जवळजवळ 15 दिवस झाले, त्याच्यामुळे बाजरीच्या पिठातील चिकटपणा कमी झालेला असतो आणि त्याच्यामुळे थोडं गरम पाणी घाला किंवा गुळातच तुम्ही थोडं पाणी घालून घेऊ शकता. फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला गूळ. ते व्यवस्थित कणकेमध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे मेल्ट करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गूळ. गूळ पातळ आहे तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की नंतर गूळ घट्ट झाल्यानंतर आपल्याला कणिक मळायला थोडं अवघड होईल. याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तीळ भाजून घ्यायचे आहेत आणि ते घालायचं आहे पिठामध्ये. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम आहे आणि त्याच्यामुळे निदान थंडीत तरी खाल्लेच पाहिजेत. तीळ, गूळ, बाजरी हे सगळं अतिशय पौष्टिक आहे थंडीमध्ये खाण्यासाठी. पाव जायफळ घ्यायचं आहे आपल्याला आणि किसून घालायचं आहे पिठामध्ये. जायफळचा वासही खूप छान येतो. आता हे 1 चमचा वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आहे आणि हे सगळं आपल्याला गूळ पातळ आहे तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे आणि कणिक मळून घ्यायचं आहे.
थोडं कोरडं वाटलं आपल्याला तर याच्यामध्ये दूध घाला, कारण की आपल्याला फार घट्ट कणिक नाही मळायचं, थोडं सैल कणिक मळायचं आहे, कारण गुळामुळे नंतर ते कणिक घट्ट होतं, त्याच्यामुळे आधीच थोडं सैल मळायचं आहे. तर थोडंसं दूध घालून आपल्याला मऊ कणिक मळायचं आहे. गूळ अजून गरम आहे तोपर्यंतच आपल्याला त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि दुधामुळं रोट आपले खुसखुशीत होतात आणि खूप खमंग होतात. लागेल तसं दूध घाला, थोडी साय घाला, एकदम मऊ कणिक मळून घ्यायचं आहे आपल्याला. थंडीमुळे तूप ही खूप घट्ट झालेलं आहे, तर तूप घालून आपल्याला छान असा गोळा करायचा आहे त्याचा. सगळे वापरलेले जिन्नस अतिशय पौष्टिक आहेत आणि त्याचे बनवलेले रोटही खूप पौष्टिक होणार आहेत. तर थोडा अर्धा तास आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे, थोडं मुरू द्यायचं आहे. अर्धा तासानंतर बघू शकता तुम्ही की कणिक खूप घट्ट झालेली आहे. तर अजून थोडं दूध घालून आपल्याला ते मऊ करून घ्यायचं आहे. तुपामुळं व गुळामुळं कणिक खूप घट्ट झालेली आहे. अजून थोडं तूप घालून व्यवस्थित तिंबून घ्या कणिक आणि त्याचा गोळा करून घ्या. अगदी चपातीसारखंही आपल्याला कणिक करायचं नाही, थोडं घट्टच करायचं आहे, कारण गुळामुळं ते तव्यावर चिकटू शकतात, त्याच्यामुळं थोडंसं घट्ट कणिक करायचं आहे. मोठ्या पेढ्या एवढा गोळा करून घ्यायचा आहे. छोट्या पुरी इतकं आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि तव्यावरती खालीवरती तूप लावून आपल्याला ते भाजायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, कारण की आपण गूळ घातलेला आहे आणि ते तव्याला चिकटू शकतं, त्याच्यामुळे मंदच ठेवायचा आहे गॅस. तर छोटे छोटे पुरीच्या आकाराचे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत.
आणि पूर्ण भाजल्याशिवाय आपल्याला उलटसुलट करायचं नाही, कारण की ते तव्यातच मोडू शकतात. याच्यावरती आपल्याला खसखस लावायची आहे. खसखसमुळं रोट खायलाही छान लागतात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर खसखस घालायचं आणि थोडं बोटांनी दाबून घ्यायचं आहे. खसखसची बाजू वर करायची आपल्याला भाजताना. आणि भरपूर तूप लावून आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. तर राहिलेल्या पिठातले असे रोट तुम्ही करून बघा, खूप खमंग आणि पौष्टिक होतात. लहान मुलंही खूप आवडीने खातील. चहाबरोबर खाऊ शकता किंवा तसंच खाऊ शकता तुम्ही. तर नक्की करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचे रोट कसे झाले आहेत. वर्षभर बाजरी खाल्ली जात नाही, फक्त संक्रांतीनिमित्त आपण घरी बाजरी आणतो, तर थोडी जास्त आणावी आणि त्याचे काही पदार्थ आपण करून निदान थंडीत तरी खावेत. तर आपले bajricherot तयार आहेत, खूप छान दिसत आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. नमस्ते.